संपर्क प्रमुख म्हणून काम करत असताना या पालघर जिल्ह्यामध्ये जे जे काही परिवहन सेवेच्या माध्यमातून करता येईल तेवढं काम आपण केलेलं आहे. त्याचबरोबर या पालघरला आरटीओ कार्यालयाची गरज होती, ते आरटीओचं कार्यालय सुद्धा आपण दिलं. आणि वसई-विरार महापालिकेमध्ये साहेब जेव्हा जनता दरबार घेतला तेव्हा ते जनता दरबारातले जे काही प्रश्न होते ते ताबडतोब सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्यातील बहुतांश प्रश्न हे जागेवर सोडवले. त्याबद्दल वसई विरारच्या सगळ्या मी अधिकाऱ्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. पालघर जिल्ह्यामध्ये आणि प्रामुख्याने वसई विरारमध्ये होत आहे काम आपलं सरकार करत आहे, योजना आपले सरकार राबवत आहे, मात्र नारळ दुसरेच कोणीतरी फोडत आहे अशी परिस्थिती या वसई विरारमध्ये आहे. गेल्या अनेक वर्षापासून बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मानणारा एक वर्ग या ठिकाणी आणि त्यानंतर त्यांची कोकणी तुमच्या माध्यमातून.